आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरी करणारा आरोपी ताब्यात, 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. संशयित आरोपी हा वाळवा तालुक्यातील. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, शशिकला किसन लोखंडे, राहणार अभयनगर, सांगली यांची दिनांक 15/10/2024 रोजी घरासमोर उभे असताना एका अनोळखी व्यक्तीने गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेल्याचे लोखंडे यांनी संजयनगर पोलिसात तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार अरुण पाटील, पोलीस शिपाई विनायक सुतार यांना सांगलवाडी टोलनाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरिता एक तरुण विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन येणार असल्याचे समजले. तात्काळ हे पथक सांगलवाडी टोलनाका येथे जाऊन पाहणी केली असता फल्ले मंगल कार्यालयासमोर बातमीप्रमाणे एक तरुण विना नंबर प्लेट मोपेड गाडीसह थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता गाडीसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने अमित दत्तात्रय वायदंडे, वय 26, राहणार इटकरे, तालुका वाळवा असं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. त्या सदर दागिन्याबाबत व मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेचे गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केली व मोटरसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. यावरून त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याच्याकडील 1,25,000 रुपये किमतीचे पेंडेंट असलेली सोन्याची चेन व 60,000 रुपये किमतीची पांढऱ्या कलरची ॲक्टिवा मोटरसायकल असा एकूण 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
संशयित आरोपीबाबत संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. तर सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर कुरळ पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास कामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.